आपल्या मालाची खरेदी करण्यासाठी खरेदीदार यांच्या गाड्या आलेल्या आहेत. सर्वांनी याची नोंद घ्यावी. ग्रामपंचायत सदैव आपल्या सेवेत तत्पर राहील. आपल्या बाजारात वीज, पाणी व रक्षण व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोणास काही अडचण निर्माण झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा अशी विनंती आपणास ग्रामपंचायत कडून करण्यात येत आहे. त्याचबरोबर प्रत्येक आठवडी बाजार हा नियमितपणे भरला जाणार आहे, याची सर्व व्यापाऱ्यांनी नोंद घ्यावी.
बाजार म्हणलं तर नामांकित बाजार आहे. आपल्या महाराष्ट्र नव्हे तर राज्यातील, देशातील सर्व व्यापारी या ठिकाणी बकरे घेण्यासाठी येत आहेत. परंतु शोकांतिका अशी आहे की आपण 10च्या नंतर तुम्ही मुरुड ते लातूर आणि लातूर ते बार्शी या मार्गावरती गेल्यानंतर गोरगरीब शेतकरी असो किंवा व्यापारी असो, या व्यापाऱ्याच्या गाडीतून रातचे बकरे चोरीला जात आहेत. ह्याला जोखीमदार कोणीच राहत नाही. व्यापारी शेतकरी डोक्याला हात लावून एका ठिकाणी तमन्ना बागत बसतो आणि दाताच्या कण्याच्या तोंडाचं पाणी पळून जातं. तर त्या गोष्टीला टाळा लागला पाहिजे. या गोष्टीची मी म्हणतो विल्हेवाट लागली पाहिजे आणि त्या शेतकऱ्याचे बकरे वापस मिळले पाहिजे. या ठिकाणी प्रशासनाने तेवढी दखल घेतली पाहिजे.
धन्यवाद. आपण
सर्वच शेतकऱ्यांचा आणि शेळी मेंढी पालन व्यापाऱ्यांचा हा आत्मा आहे. हा बाजार म्हणजे फक्त बाजाराच नसून तर हे आमच्या परिसराचा एक आत्मा आहे आणि तो आत्मा काढून घेण्याचं काही षडयंत्र काही विकृत मानसिकतेच्या लोकांनी मागच्या सोलापूरला करण्यात आलं असं आम्हाला मागच्या वेळेस कानावर आलं.
मागच्या मंगळवारपासून आजपर्यंत आम्ही प्रत्येक घडामोडीवर, प्रत्येक व्यापाऱ्याच्या हालचालीवर आणि प्रत्येक माणसाच्या हालचालीवर आम्ही डोळ्यात तेल घालून आम्ही मुरुड ग्रामस्थ आहोत. आणि हा मुरुडचा बाजार ज्यांनी पळवायचा प्रयत्न केलेला आहे त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक आवाहन करतो की हा मुरुडचा जो व्यापार आहे तो व्यापार काही या वर्ष दोन वर्षामध्ये चालू झालेला नाही, तर याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. ते 70 ते 75 वर्षापासून हा मुरुडचा बाजार भरतो. याला खूप काळ गेलेला आहे किंवा खूप संघर्ष करावा लागलेला आहे. आणि असं काय उठलं एखाद्या आठवड्यामध्ये कुठेतरी बाजार जातो असं काही होणार नाही. आणि या येणाऱ्या काळामध्ये मुरुड ग्रामस्थ ह्या ज्या काही गोष्टी घडायला लागल्यात त्याला तोंड देण्यासाठी जीवाचं पाणी करून संघर्ष करणार आणि या गावामध्ये येणार.
आठवडी इथं बाजार भरलेला आहे. आपल्यासोबत पोलीस प्रशासनाच्या वतीने बोलण्यासाठी API sir आहेत. आपण त्यांना विचारू. सर, आम्ही आता ग्राउंड रिपोर्टिंग घेतली आतमध्ये जाऊन. काही व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना इथे चोरेमाऱ्यांचा पण त्रास होत आहे. त्यांचे काही बकरी चोरल्या जातात, काही जणांना येऊन गुंडगिरी करण्याचा काही प्रवृत्तीचे काही लोक या ठिकाणी त्यांना प्रयत्न करत आहेत. काय सांगाल सर?
इथं आमचे सदैव पेट्रोलिंग नेमलेले असते, बंदोबस्त असतो. आणखीन अशा स्वरूपाची तक्रार आमच्याकडं प्राप्त नाही. कुठलाही व्यापारी आले नाहीत किंवा येत नसतील. त्यांना पोलीस प्रशासनाकडून आव्हान आहे, अशा स्वरूपाच्या काही कोणाच्या तक्रारी असतील तर बिलकुल तुम्ही कधीही कुठल्याही वेळेला पोलीस स्टेशनला येऊ शकता. तुम्हाला कुठल्याही वेळेला 100% त्यांची मदत मिळेल.
आम्हाला सर, आम्ही आज ground reporting घेतली, यामध्ये ऑन रेकॉर्ड.
Incoming voice call from Suresa.